पुण्यामध्ये मानाच्या पाच गणपतींनंतर मंडई आणि भाऊसाहेब रंगारी ही दोन मंडळं विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. anant chaturdashi च्या दिवशी पुण्यातील मानाचे पाच गणपती मार्गस्थ झाल्यानंतर त्यापाठोपाठ मंडई आणि भाऊसाहेब रंगारी ही पथकं मार्गस्थ होणार आहेत. त्यामुळे वेळेआधी म्हणजे दुपारी बारा वाजण्यापूर्वी सगळ्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकीची सुरुवात होती त्या टिळक पुतळ्यापासून मानाचे पाच गणपती गेल्यानंतर लगेचच आमच्या मिरवणुकीला आम्ही सुरुवात करणार आहोत. हा अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय आम्ही घेतोय, कारण एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची ही परंपरा आहे. विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर पाचवा गणपती जेव्हा शेवटचा निघेल टिळक पुतळ्यापासून, त्याच्या मागे आम्ही आमचे विसर्जन मिरवणूक सुरू करणार आहोत.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.